नमस्कार मित्रांनो, मी दुर्गा टेकडीवरती आहे. इथे चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. तो पाठचा बोर्ड बदललेला आहे. त्याच्यामध्ये कामाची मुदत बारा बारा महिने होती, आता इथं ती चोवीस महिने झालेली आहे बरं का. त्याच्यात रक्कम नव्हती, इथं रक्कम दिलेली आहे. आता दुसरी गोष्ट की उद्यानाचे विकासाचे देखभालीचे कामकाज तावरे कन्स्ट्रक्शन कंपनी. कंपनी हे प्राधिकरण नसतं आणि प्राधिकरण हे कंपनी नसते. प्राधिकरण ही गव्हर्नमेंट बॉडी असते मित्रांनो, कंपनी ही खाजगी असते. म्हणजे लोकांना फसवायचा प्रयत्न ह्या शब्दामुळे होतोय की हे काहीतरी सरकारचं आहे बरं का, असं दाखवायचा प्रयत्न केलेला असतोय. आणि इथे हे लिहायला पाहिजे, कर्मचारी किती, सेवा शर्तीची अटी किती, पगार कसा दिला जातो. कोणत्याही ठिकाणी कर्मचाऱ्यांना कॅशमध्ये पगार द्यायला कायद्याने अलाउड आहे का? इथे सगळा पगार हा कॅशमध्ये दिला जातो मित्रांनो, असं कळतंय. आणि इथे तुम्ही सकाळी कधी या, तुम्हाला सात आठ बायका दिसतील, तीन चार पुरुष दिसतील, म्हणजे दहा ते बारा कर्मचारी आहेत आणि त्यांना पगार फक्त तीनशे रुपये दिवसाला आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचा सगळा मिळून खर्च लाखभर रुपयाच्या आत आहे आणि कॉन्ट्रॅक्टरला महिन्याला मिळत आहेत चार लाख चाळीस हजार. म्हणजे पालिका घर बसल्या बसून म्हणजे सहज महिन्याला पालिका जवळपास साडेतीन लाख रुपये लॉस करते स्वतःचा आणि साडेतीन लाख रुपये जवळपास ठेकेदाराला घर बसल्या मिळत आहेत. आणि याच्यामुळेच पालिकेच्या तिजोरीला घरघर लागलेली आहे. आणि एक काळामध्ये आशिया खंडामध्ये श्रीमंत असलेली महापालिका आज जे कर्जाच्या उंबरठ्यावर आहे आणि पालिका जे चार पाच हजार कोटीचं कर्ज घेण्याच्या तयारीत आहे असं मी ऐकतोय, त्याला कारणं अशी अनेक असू शकतात. किती फायदेशीर धंदा आहे मित्रांनो. सगळा खर्च पालिकेच्या खांद्यावर आणि सगळा फायदा कंत्राटदाराच्या अंगावरती, किंवा प- खर- सगळा खर्च पालिकेच्या अंगावर आणि सगळा फायदा कंत्राटदाराच्या खांद्यावरती. हे अशा प्रकारे आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, अशा प्रकारे चाललंय. हे बदललंय बरं. याच्यामध्ये मित्रांनो अजून एक मिस्टेक आहे की सदर कामाची मुदत चोवीस महिने, कधीपासून कुठपर्यंत, याला डेडलाईन नाही आहे मित्रांनो. स्टार्टिंग लाईन नाही आहे, डेडलाईन नाही आहे. Letter without date is an incomplete, but a tender without date is complete. हे तुम्ही समजून घ्या मित्रांनो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कधीपासून कॉन्ट्रॅक्ट दिले, किती तारखेपर्यंत आहे, किती महिन्याची मुदत हे लिहिलंय, पण क- कुठून कुठपर्यंत हे लिहिलेलं नाही मित्रांनो. त्याच्यामुळे त्याच त्याच कंत्राटदाराला पुन्हा पुन्हा हे वर्षानुवर्षे दिलं जातंय. का दिलं जातंय, याचं गौड बंगाल काय असेल तर ते आपण त्याचा शोध घेऊया. पण एकंदरीत पालिकेला दर महिन्याला साडेतीन लाख रुपयाचा चुना लागतोय एवढं मात्र पक्क.